मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढविण्याबाबतचा हा GR आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबीची स्पष्टता करण्यासाठी येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. तर या ठिकाणी पहा, कुटुंबाची व्याख्या काय आहे? तर सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. तर कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली. तर नवविवाहित बाबतीने तिचे नाव रेशन कार्डावर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे Ration card हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीतील त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. याशिवाय महिलेचे पतीचे जे 15 वर्षेपूर्वीचे Ration card, 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहेत. तर सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. पोस्टातील ज्यांचे जे खाते आहेत ते पण या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहेत.
त्यानंतर सदर योजनेतील या ठिकाणी योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. आता ज्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह फोटो घ्यायचा होता ते लाईव्ह फोटो घ्यायची काही गरज नाही आहे, तर ऑफलाईनसुद्धा या ठिकाणी फोटो या ठिकाणी देण्यासाठी सांगितलेले आहेत. त्यानंतर सदर योजनेअंतर्गत नागरिक व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटन मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटन मदत कक्ष प्रमुख तसेच आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. त्यानंतर केंद्र शासनाने विविध शासकीय योजनेचे लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. या ठिकाणी केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ PM किसान, पोषण मनरेजेस, PM Svanidhi तसंच JSY, त्यानंतर PMMVY व अन्य तमस योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त KYC ते झाल्यानंतर असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे थेट देण्यात जे थेट लाभ जे आहेत येणार आहेत. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलेकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. तर गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजन ग्रामसेवक व सदर सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज येता व कशा या पोर्टलवर भरण्यात यावे. त्यानंतर या ठिकाणी पहा, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलेचे यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी येथे प्रसिद्ध करण्यात यावी. तसेच दुरुक्त या ठिकाणी टाळण्यासाठी सदर प्रसिद्धी करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात येणार आहे. त्यानंतर शासन निर्णय या ठिकाणी 5/7/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ व ब वर्ग महानगरपालिकेमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समिती ऐवजी समिती गठीत न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात यावी. तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थींची निवड करून लाभार्थी अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख संयंत्रण ठेवण्यात यावे. तर नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी, अंगणवाडी सेविका तसेच यांचे समूह संघटन मदत कक्ष प्रमुख, त्यानंतर मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी प्रवेशिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थी अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर सक्सेसफुल ऑनलाईन अपडेशन व बेनिफिशरी ऑर तर या ठिकाणी 50 रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे.